नमस्कार, Suman's Magic रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आवळ्याच्या दोन चटपटीत अशा रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा ह्या रेसिपी मी बनवलेल्या आहे. तर आवळा हा खूप गुणकारी असतो. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि आवळा आपण नेहमी नेहमी खाऊ शकत नाही ना, असा एक आवळा खाल्ला तरी आपल्या खाल्ल्या जात नाही. तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे त्याच्या रेसिपी बनवून खाऊ शकता. तर त्यासाठी आपल्याला इथे मी अर्धा किलो आवळे घेतले आहे. तर यापासून मी दोन रेसिपी बनवणार आहे. तर मी अर्धे मी आवळा सुपारी करणार आहे आणि अर्धे याची मी लोणचं करणार आहे. तर आवळा सुपारीचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर अपलोड करून टाकणार आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. तर त्यासाठी इथे मी ते आवळे घेतले, त्यांनी ते स्वच्छ धुवून आणि कपड्याने पुसून घेतले आहे आणि कढईमध्ये दोन ग्लास पाणी घालून उकळून घेतलं आणि त्यावर ही चाळणी ठेवली आहे आणि दहा मिनटं उकळून घ्यायचं आहे आपल्याला हे आवळे. तर अशा प्रकारे आपल्याला आवळे बघायचे आहे उकडले आहे की नाही, एका काट्याच्या चमच्याने किंवा सुरीने तुम्ही बघू शकता. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा उकडू शकता, पण कुकरमध्ये आपल्याला कळत नाही किती उकडले किंवा किती नाही. तर आपल्याला हे जास्त खूप जास्त उकडायचे नाही, तर जर जास्त उकडले तर तुमचं लोणचं किंवा चटणी ही चांगली होणार नाही. तर अशा प्रकारे लोणचं आणि चटणीची मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर आधी मी तुम्हाला लोणचं दाखवणार आहे. तर बघा, थंड झाल्यानंतर आपल्याला हे आवळे आहे ना असे फोडून घ्यायचे आहे. तर त्यातल्या बिया वेगळ्या करायच्या आणि ह्या फोडी आहे ना त्या वेगळ्या करायच्या. किती फटाफट अशा ह्या निघतात. अशाच प्रकारे आपले उकडल्या गेले पाहिजे. जर तुम्ही कुकरला लावलं तर त्याच्या दोन शिट्ट्या करून घ्या. तर आता आपण लोणच्यासाठी मसाला भाजून घेऊ. तर इथे मी दहा बारा काळी मिरी घेतली आहे आणि पाच सात आठ लवंगा घेतल्या आहे. लवंगा खूप स्ट्रॉंग असतात म्हणून थोड्या लवंग कमी घ्यायच्या. आणि दोन चमचे बडीशोप घेतलेली आहे. तर बडीशोपने खूप छान असा सुगंध येतो लोणच्याला. आणि एक चमचा जिरा घेतला आहे. जिऱ्याने थंडावा असा आपल्या लोणच्याला निर्माण होतो म्हणून थोडे जिरे टाकून घ्यायचे आणि जिऱ्यामुळे पण खूप छान सुगंध येतो. आणि अशा प्रकारे आपल्याला एक मिनिटच फक्त हे मसाले भाजून घ्यायचे आहे, खूप जास्त भाजायचे नाही, फक्त त्यातलं मॉइश्चर कमी होण्यासाठीच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्यात अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकायचे आहे. तर मेथीच्या मेथीमुळे आपला गॅस जो होतो ना पोटामध्ये तो कमी होण्यासाठी मदत होते आणि लोणचं पण खूप छान लागतं. आणि त्यानंतर गॅस बंद करून आपल्याला हे मसाले एका वाटीत काढून घ्यायचे आहे. आणि आता आपण इथे आता मोहरी भाजून घेऊ. तर मी मोहरी आता इथे दोन चमचे मोहरी घेतलेली आहे. तुम्ही मोहरीची डाळसुद्धा घालू शकता तुमच्याकडे असेल तर. आणि ही सुद्धा आपल्याला जास्त नाही भाजायची, तीस ते पस्तीस सेकंदच भाजायची आहे. मोहरी खूप पटकन भाजते आणि तुम्ही जर जास्त मोहरी भाजली ना तर मोहरी कडवट होते आणि मग लोणचं पण तुमचं कडवट होईल.
तर बघा आपली मोहरी पण भाजून झाली आहे आणि हे दोन्ही साहित्य आपल्याला वेगवेगळे दळून घ्यायचे आहे मिक्सरला. जो मसाला आहे ना तो एकदम बारीक दळून घ्यायचा. तर मी इथे दालचिनी टाकायला विसरली होती, तर ती पण थोडीशी कढईमध्ये आपण भाजून घेऊ आणि त्या मसाल्यामध्ये काढून घेऊ. तर दोन्ही अशा प्रकारे भाजून दळून घ्यायचे आहे मिक्सरला. मोहरी जास्त बारीक दळायची नाही. तर बघा हे लोणच्यासाठी मी एवढे पाव किलो आवळे घेतले आहे. तर अशा प्रकारच्या मी जशा मोठ्याच फोडी ठेवल्या आहे. तुम्हाला बारीक हवे असेल तर तुम्ही अजून छोट्या करू शकता याच्या. आणि आता आपण जे मसाले बनवले आहे ते टाकून घेऊ. जो मसाला आधी आपण बडीशोप जिरेचा मसाला जो बनवला होता ना तो एकदम बारीक दळून घेतला आहे मिक्सरला आणि तो आता यावर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही रेडीमेड मसाल्याची पण करू शकता. तर बघा मी मोहरी अशा प्रकारे दळून घेतली आहे. चालू बंद चालू बंद करून मिक्सर अशी दळून घ्यायची आहे, खूप बारीक दळायची नाही. आणि एक चमचा आपलं नॉर्मल तिखट टाकलेलं आहे. जर तुम्हाला तिखट नको असेल तर तुम्ही तिखट नका वापरू, फक्त काश्मीरी मिरची वापरा. तर एक चमचा मी इथे काश्मीरी मिरची टाकलेली आहे. कुणाला तिखट आवडत नसेल तर त्यांनी नाही टाकलं तरी चालेल. काश्मीरी मिरचीने सुद्धा खूप छान कलर येतो. आणि एक चमचा हळद टाकली आहे. हळदीने खूप छान कलर येते आणि हळद ही अँटीबायोटिक असते, तर ती भरपाशी खायला पाहिजे म्हणून हळद पण टाकून घ्यायची आहे. आणि थोडासा आपल्याला चिमूटभर हिंग टाकून घ्यायचा आहे. हिंगाने पण खूप लोणचं छान लागतं आणि सुगंध पण खूप छान येतो. आणि आता चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर माझं हे सैंधव मीठ आहे तेच मी वापरते. आणि त्यामध्ये आता मी अर्ध लिंबू आहे ना ते पिळून घेणार आहे. अर्ध लिंबामुळे तुमचं लोणचं पण खूप दिवस टिकतं आणि ल जो तुरटपणा असतो ना आवळ्याचा तो पण येत नाही जास्त. तर अशा प्रकारे जर तुमचं छोटं लिंबू असेल तर तुम्ही पूर्ण पिळून घ्या आणि हे सर्व मसाले असे एकजीव करून घ्या. तर जो मसाला आहे ना तो पूर्ण आवळ्यांना लागला पाहिजे, अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही वरती खाली करून सुद्धा बाउलमध्ये अशा प्रकारे टॅप करू शकता, जेणेकरून मसाले सगळे मसाले हे आवळ्यांना व्यवस्थितरित्या लागेल. तर बघा आता आपला, आणि इथे मी आता तेल आधीच गरम करून ठेवलं आहे आणि थंड करून घेतलं आहे. तर सहा ते सात चमचे मी तेल गरम करून घेतलं होतं ते टाकून घेतलं आहे. तर हे मला आता गर कमी पडलं आहे तर मी नंतर परत तापवून यामध्ये टाकलेलं आहे. तर कमी आलं तर पुन्हा टाकायचं, पण एकदम जास्त तेल टाकायचं नाही. आणि एवढ्या तेलातसुद्धा हे व्यवस्थितच राहतं, पण मी थोडंसं जास्तच टाकलेलं आहे. तर आपलं लोणचं आता तयार झालेलं आहे. तर आपण आता इथे चटणी करून घेऊ. तर चटणीसाठी मी ते सहा आवळे असे कट करून घेतलेले आहे आणि पाच सहा हिरव्या मिरच्या ह्या तिखट आहे. जर तुम्ही फिक्क्या घेतल्या तर जास्त घ्या किंवा तुम्हाला किती तिखट फिक्कं हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरची घेऊ शकता. आणि एक मूठभर मी शेंगदाणे घेतले आहे आणि दोन चमचे पांढरे तीळ घेतले आहे. थंडीमध्ये तीळ हे खाल्लेले खूप चांगले असतात. आणि एक इंच आलं असे तुकडे करून घेतले आहे आणि बारा तेरा ह्या लसणाच्या अशा पाकळ्या घेतल्या आहे. हा गावरान लसूण आहे, तुम्ही जर तुमचा पांढरा लसूण असेल तर तो थोडा जास्त घ्या. आणि यामध्ये तुम्ही कढीपत्तासुद्धा टाकू शकता.
आता इथे मी एक चमचा मोठा तेल टाकून घेतलेलं आहे. त्यात जिरे टाकून घ्यायचे अर्धा चमचा आणि शेंगदाणे टाकायचे. तर शेंगदाणे माझे हे भाजलेले होते त्याच्यामुळे मी जास्त तळले नाही, थोडा वेळच भाजून घेतले आहे. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला इथे आलं टाकून घ्यायचं आहे. आलं पण थोडंसं तळून घेतल्यानंतर आपल्याला लसूण टाकायचे. असे थोडे थोडे करून आपल्याला हे सर्व साहित्य याच्यामध्ये तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. आता आपण लसूण पण थोडासा तळून घेऊ. एक दहा दहा वीस वीस सेकंदच आपल्याला हे थोडंसं तळून घ्यायचं आहे. नंतर हे सर्वच भाजल्या जातात, म्हणून एकदम खूप जास्त भाजायचे नाही, नाहीतर एक एकच मसाला असा ज-, ज-, जळला जातो, म्हणून एकदम स-, एकदम भाजू नका. एक एक साहित्य ॲड करत चला. आता आपण ह्या मिरच्या आहे ना <clears throat> त्या मी कट करून घेतल्या अशा प्रकारे कट करून मी तळून घेतलेल्या आहे. तर त्या कट केल्यानंतर त्यातल्या बिया असतात ना त्या हातावर उडू शकता, म्हणून सावधगिरीने आपल्याला ही मिरची भाजून घ्यायची आहे व्यवस्थित. अशा प्रकारे मिरचीचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही तेलामध्ये चांगली तळून घ्यायची आहे. मिरची तळली तर तुमची मिरचीसुद्धा तिखट होणार नाही. आता आपण इथे हे तीळ आहे ना ते टाकून घेऊ. तिळाला जास्त वेळ लागत नाही भाजायला, थोडाच वेळ भाजले तरी तीळ लगेचच भाजल्या जातात, याला खूप जास्त वेळ लागत नाही भाजायला. आता हे सर्व साहित्य भाजल्यानंतर आपल्याला इथे आवळे टाकून घ्यायचे आहे. आवळे आपल्याला एक दोन एक ते दोन मिनटं चांगले असे परतवून घ्यायचे आहे मीडियम गॅसवर. त्याचा कलर चेंज होईपर्यंत आवळ्यांना आपल्याला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे जे आवळ्यामध्ये तो तुरटपणा असतो ना तो येणार नाही. अशा प्रकारची चटपटीत चटणी तुम्ही तोंडी लावायला नक्की करून बघा, खूपच छान लागते आणि इतकी टेस्टी लागते ना, तर आमच्याकडे ज्या ज्या दिवशी केली त्याच दिवशी अर्धी वाटी जवळजवळ संपली. अशी तुम्ही टिफिनला नेण्यासाठी सुद्धा अशी ही झटपट चटणी बनवू शकता. तर बघा आता ह्या अशा प्रकारे थंड केल्यानंतर मी एका मिक्सरच्या मिक्सरमध्ये टाकून घेतले आहे आवळे आणि सर्व साहित्य. आणि त्यामध्ये थोडेसे आपण आता कलरसाठी थोडीशी हळद टाकायची आहे, त्याने चटणीला तुमच्या छान असा कलर येईल. आणि चिमूटभर हिंग टाकायचा आहे, हिंगामुळे छान अशी टेस्ट येते आणि सुगंध पण छान येतो. आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची, कढीपत्ता असेल तर कढीपत्तासुद्धा टाकू शकता. आणि यामध्ये मी एक लिंबू पिळून टाकणार आहे. जर तुमचं मोठं असेल तर अर्धच टाका, तर माझं एक छोटं होतं म्हणून मी एक पूर्ण लिंबू यामध्ये पिळून घेतलेला आहे. लिंबामुळे काय होतं की जो तुरटपणा असतो ना तो सुद्धा कमी होतो आणि लोण मिरचीसुद्धा तुमची जास्त दिवस टिकेल. आणि यामध्ये थोडासा तुम्ही गूळ किंवा साखरेचा सुद्धा वापर करू शकता, पण इथे मी विसरली गूळ टाकायला, तर गूळ टाकला तर अजूनच छान लागते अशी चटणी.
तर साखर तुम्ही डायबिटीज असेल तर टाकू नका, गुळाचा वापर तुम्ही करू शकता. तर बघा अशा प्रकारे आपली चटणी मी दळून घेतली आहे. खूप बारीक पण नाही आणि खूप जाड पण नाही, अशा प्रकारे भरड अशी काढून घेतली आहे. आता याला आपल्याला तडका वगैरे काहीच करायचे नाही, तुम्ही अशीच ही चटणी खाऊ शकता, कारण आपण आधीच भरपूर चटणी ही परतवून घेतली आहे. तर अशा प्रकारच्या दोन चटपटीत अशा ह्या रेसिपी आज मी तुम्हाला करून दाखवल्या आहे. तुम्हाला कुठली रेसिपी जास्त आवडली मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशा प्रकारचे तोंडी लावण्यासाठी दोन चटपटीत रेसिपी नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.